नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका मित्र वरद विजय चव्हाण आणि मी तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मंडळी, येत्या दोन ऑगस्ट दोन हजार चोवीसला बाबू नावाचा नवीन मराठी सिनेमा आपल्या भेटीला येणार आहे आणि हा एकुलता एक सिनेमा नसणार आहे, याचे अनेक भावंड सुद्धा दोन तारखेला आपल्या भेटीला येणार आहेत. मराठी सिनेमाचं हे जे काही स्ट्रॅटेजी असते की एकाच दिवशी दोन तीन सिनेमे रिलीज करणं, हे काय थांबत नाही बुवा. असो, सो मल्टिपल डिलेज नंतर बाबू नावाचा सिनेमा फायनली येत्या दोन तारखेला आपल्या भेटीला येणार आहे. याचा I think teaser आला होता एक का दोन वर्ष आधी, मला आता आठवत नाहीये, पण याचा टीजर रिव्ह्यू मी केला होता खूप काळ आधी आणि काही कारणास्तव, मतलब ही पण मराठी इंडस्ट्रीमधली एक दुसरी बाजू आहे की अनेक प्रोजेक्ट्स जे आहेत ते डिले होतात आणि डिले झाल्यामुळे त्या प्रोजेक्टची जी हवा असते ती निघून जाते. या सिनेमाचं trailer बघून असं तरी वाटत नाही की हा बाबा कुठल्या तरी जुन्या काळातला सिनेमा आत्ता कसा कसा रिलीज करतायत. टेक्निकली असेल, सिनेमॅटोग्राफी असेल, प्रत्येकाचं प्रेझेंटेशन असेल, गाणी असतील, हे सगळं आत्ताच्या काळातलं वाटतंय. ही डिले झाल्यानंतर सुद्धा या सिनेमाच्या बाबतीत जमेची बाजू आहे. trailer जो आहे तो चांगला झालेला आहे. आपण नेहमी मराठी सिनेमांबद्दल खास करून कंप्लेंट करतो की यार चांगले हिरो द्या, चांगला विलन आणा, नुसतं कॉमेडी कॉमेडी नको. तर त्या सगळ्या I think कंप्लेंट्सवर एक उत्तर म्हणून आपण बाबू या सिनेमाकडे बघू शकतो. स्टोरी आत्ता trailer मध्ये असं फारसं कळलेलं नाहीये, फक्त एकमेव गोष्ट कळली आहे की स्टार्ट टू एंड आपल्याला ankit mohan म्हणजेच बाबू आणि त्याचं हिरोइझम आणि त्याच्या आयुष्याची जर्नी दिसणार आहे. रेती माफियावर आधारित ही गोष्ट आहे. संजय खापरे सुद्धा काही काळानंतर कमबॅक करतायत आणि ते किती उत्तम कलाकार आहेत हे तर आपल्याला माहितीच आहे. सो एक चांगली अभिनयाची मेजवानी प्लस हिरोइझम प्लस ओ शेट सारखं ऑलरेडी गाजलेलं गाणं, भरपूर साऊथ सारखं ऍक्शन. सो एक गोष्ट तर नक्की आहे की या मेकर्सनी हा सिनेमा कमर्शियल लेवलवर बनवायला नक्कीच प्रयत्न केलेला आहे. आता तो किती यशस्वी झाला आहे, किती अयशस्वी झालाय हे आता येत्या दोन तारखेला आपल्याला कळेल. बाय the way, या सिनेमामध्ये आपल्याला neha mahajan, ruchira jadhav, स्मिता तांबे सारखे अनेक अजून सिनियर कलाकार दिसणार आहेत. किरण शिंदे असतील, मंदारजी असतील किंवा निलेशजी असतील. सो प्रेझेंटेशन, सो काय म्हणतात त्याला, बुफे तर चांगला आहे सजलेला आपल्यासमोर. ताट जे आहे जेवणाचं ते असं पदार्थ एक एक चविष्ट आहेतच. आता जेवणाला किती चव आलेली आहे हे येत्या दोन तारखेलाच आपल्याला कळेल. Let's hope for the best. आता बघूया प्रेक्षक कुठल्या सिनेमाला पसंती देत आहेत. एकीकडे आहेत अशोक सराफ सर आणि माधव अभ्यंकर सर आणि दुसरीकडे उभा राहणार आहे आपला बाबू म्हणजेच ankit mohan, संजय खापरे. बघूया प्रेक्षकांचा कल कोणाकडे झुकतोय ते. या क्लॅशबद्दल तुमचं काय म्हणणं आहे कमेंटच्या माध्यमातून कळवा. जर हा trailer तुम्ही बघितला नसेल त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.